पांढरकवडा पोलीस स्टेशनची मोठी कारवाई, गांजा तस्करी करणाऱ्याला अटक. पांढरकवडा दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील पोलिसांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम हा पांढरकवडा बस स्टँड येथे गांजा विक्री करिता आणत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती वरिष्ठांना देऊन कार्यवाही बाबत आदेश प्राप्त करून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद पांढरकवडा, निरीक्षक वैद्य मापन शास्त्र विभाग पांढरकवडा यांना मिळालेली गोपनीय माहितीवर एन डी पी एस कायद्या अंतर्गत कार्यवाही करणे संबंधाने पत्र व्यवहार करून श्री ज्ञानेश सोनावाने मुख्याधिकारी नगर परिषद पांढरकवडा तसेच वजन मापे तांत्रिक हजर आल्याने पोलीस पथक नेमून पोलिसांनी मिळालेल्या माहितीचे आधारे सापळा रचून बस स्थानक ते स्टेडियमकडे जाणारे रोडवरील गुरु माऊली मेडिकल समोरील वारंगा खिचडी ठेल्याजवळ नमूद इस्म काळ्या रंगाचा जॅकेट घालून मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने आपले नाव शेख जावेद शेख साबीर वय तीस वर्ष, राहणार लालखडी, अमरावती असे सांगितले. तेव्हा त्याची पोलिसांनी त्याचे अंगावरील काळ्या रंगाचे जॅकेट काढून पाहिले असता त्याच्या पोटाला पांढऱ्या रंगाचे आतमध्ये फुगीर असलेले कापड, ज्याला पांढऱ्या रंगाचे दोरीने पोटाभोवती गुंडाळून गठ्ठे बांधलेले दिसले. तेव्हा त्याचे पोटाभोवती गठ्ठे बांधलेली दोरी सैल करून सोडले व पंचासमक्ष फुगीर असलेले कापडाची पाहणी केली असता कापडात आतमध्ये प्लास्टिकची मोठी पन्नी व आतमध्ये गांजा सारखे ओलसर अंमली पदार्थ भरून असल्याचे दिसून आले. सदर गांजाची पाहणी केली असता पाच किलो दोनशे नऊ ग्रॅम वजनाचे एकूण किंमत एकतीस हजार दोनशे चोपन्न रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल व आरोपी यास ताब्यात घेण्यात आले असून पोलिसांकडून आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड साहेब, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजने साहेब यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दिनेश झामरे, मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश सोनावाने नगर परिषद पांढरकवडा, वजनमाप तांत्रिक दुरुस्तीकार बासित अथर शेख जहांगीर पांढरकवडा, पोलीस उपनिरीक्षक योगेश रंधे, नितीन सुशील, पोलीस हवालदार प्रमोद जुनुनकर, शरद शिवणकर, police Naik Sachin Kakade, police constable Raju Belewar, Raju Mutyalwar, Chhandak Navar, Vijay Rathod, Kamlesh Kakade यांनी पार पाडले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर हे करीत आहेत.
प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
नमस्कार, मी Rameshwar Vyanjane, S D P O Pandharkawada. आज दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की बसस्टँड पांढरकवडा येथे एक इसम अ, सोबत गांजा घेऊन तो विक्री व वाहतूक करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, दिनेश झांबरे साहेब व त्यांच्या पथकाने सदर गोपनीय इसमास पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एकूण अ, पाच किलो दोनशे ग्राम एवढ्या वजनाचा गांजा, ज्याची अंदाजे किंमत एकतीस हजार रुपये हा आढळून आलेला आहे. सदरचा गांजा जो आहे तो अ, पंचासमक्ष अ, घटनास्थळावर वजन करून जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जो संशयित इसम आहे शेख जावेद, राहणार अमरावती, याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला रीतसर अटक करून पुढील कारवाईसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आजची जी ही कारवाई आहे ही कारवाई आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अ, पियुष जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील टीमने केलेली आहे. Thank you.